सोप्या एक्सरसाइज आणि रिझल्ट 100%. कोणाला आवडत नाही? सर्वांनाच आवडतं. वजन तर कमी करायचं असतं, पण हेवी एक्सरसाइज होत नाही. खूप जास्त वय असल्यामुळे होत नाही किंवा जास्त वेट असल्यामुळेही होत नाही. ठीक आहे, तुमचं 70-75 पर्यंत वजन आहे तर तुम्ही थोडेसे हेवी एक्सरसाइज करू शकता. पण 80+ जर वजन असेल ना, तुम्ही जास्त हेवी एक्सरसाइज करायला तुम्हाला खूप कठीण जातं. किंवा तुमचं इव्हन तुमचं 50+ वय आहे ना, तर तुम्हालाही थोडंसं कठीण जातं. मग मी जेवढ्या पण माझ्या चॅनलवरती सोप्या एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत ना, त्याला चांगलेच व्ह्यूज आलेले आहेत आणि रिझल्ट पण तसेच आलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी असं तुम्हाला सोप्या सोप्या एक्सरसाइज दाखवायचा प्रयत्न करते की तुम्ही तेवढा करून तुमचा छान रिझल्ट तुम्ही घेऊ शकता. सुरुवात करायची असते आपल्याला, सुरुवात करून नुसतं बघून काहीच होत नाहीये. सुरुवात करायची. सुरुवातीला तुम्हाला 20चे, 30चे, 40चे असे राऊंड करत करत तुम्ही 50-60 पर्यंत असे राऊंड घ्यायचे. मग 2-2 सेट करायचे प्रत्येक एक्सरसाइजचे. तर आज आपण अशा एक्सरसाइज बघणार आहोत ना, याच्याने तुमचा कमरेचा, पोटाचा फॅट, एवढं तुमच्या हाताचा फॅट, तुमच्या मांड्यांचा फॅट पण कमी होणार आहे. ते देखील एका जागेवरती बसूनच. आपल्याला हालचाल पण करायची नाही, जागेची जागा चेंज देखील करायची नाही. इतक्या सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करते. आता अशा पद्धतीने बसलेली ना मांडी घालून, या पायाला लांबून द्यायचं. तुमच्याकडनं होईल असा पाय ठेवा, तुमच्याकडनं होईल तुम्ही असा पाय ठेवा. हाताला ह्या पोझिशनमध्ये स्ट्रेटमध्ये वरती न्यायचं, काहीच करायचं नाही. थोडंसं बॉडीला म्हणजेच कमरेला थोडासा वाक द्यायचा, थोडंसं ट्विस्ट करायचं कमरेला ह्या पोझिशनमध्ये. आणि ह्याच पोझिशनमध्ये 1, हा पाय आपला फोल्ड आहे, ही मांडी म्हणजेच पाय आपला मांडीला चिपकून आहे. ठीक आहे, ओपन नाहीये. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता सेम पोझिशन, ट्विस्ट, सरळ यायचं, ह्या पोझिशनमध्ये यायचं, हाताला सरळ. 1 2, इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा. 3 4 5 6 7 8 9 10. या पोझिशनमध्ये ट्विस्ट करायचं, पायामध्ये असं इथे हात लॉक करायचा, खाली वाकायचं. जितकं तुमच्याकडनं नाही, तुमच्या पोटाचा घेर जर जास्त असेल, तुम्हाला इतकं वाकताच येत नाही, तुम्ही ॲटलिस्ट एवढं तरी तुम्हाला वाकायचं. ठीक आहे, ह्या पोझिशनमध्ये होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Same position hold.
1, 2, 3. नाक जमिनीला टच झालं पाहिजे, प्रयत्न करायचा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता हा पाय आपला असाच आहे ना, ह्या पायाला असंच ठेवायचं. इथे अल्बोज पासून हात आपला मुठ्ठी बंद करायची आणि जमिनीला टच करायचा. हा हात एकदम कानाला चिपकून स्ट्रेट, इथे असा नाही ठेवायचा, स्ट्रेट. इथे होल्ड. इथे आपल्याला करायचं 10 काउंट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे व्हेरिएशन झालं एका पायाचं. आता आपल्याला सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला. सेम पोझिशन, हा पाय चिपकून घेतला मांडीला, हा पाय लांबून दिला आणि हात वरती नेऊन बॉडीला ट्विस्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same position twist करून समोर यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि
या पोझिशनमध्ये जायचं, बॉडीला खेचायचं आणि होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ट्विस्ट आणि होल्ड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि रिलॅक्स करून अल्बो जमीनला टच करायचा, मुठ्ठी करायची आणि होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता थोडंसं ह्या पोझिशनमध्ये यायचं. तुमच्या मांड्याचा फॅट कमी करतोय, तुमचा पोटाचा फॅट कमी होतोय, तुमचा हात पण कमी होतात. या पोझिशनमध्ये थोडेसे हात असे ठेवायचे, अल्बोज असं वाकून ठेवायचं. या पोझिशनमध्ये इथे लॉक करायचे पाय, ठीक आहे, टाका. आणि 1, 2, 3. आता इथे लॉक केल्यामुळे काय होतं, तुमच्या पूर्ण ह्या पायाला प्रेशर येतं, ठीक आहे. आणि हात असे ठेवल्यामुळे तुमच्या इथे प्रेशर येतं आणि ट्विस्ट केल्यामुळे तुमच्या कमरेपासून अर्ध्या पोटावरती प्रेशर येतं. जस्ट 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same position करायची, समोर करायची. पाय इथे लॉक आहेत आपले, ठीक आहे. हात जमिनीला टच नाही करायची, इतकीच बॉडी वाकवायची. इथे प्रेशर येते पूर्ण खालच्या पोटावरती, मांड्यांवरती इथे प्रेशर येते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. याच पोझिशनमध्ये थांबायचं, थोडंसं पायाला ढिलं हळूहळू सोडायचं आणि ट्विस्ट करायचं या पोझिशनला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ज्यांना कमरेमध्ये गॅप आहे की डॉक्टरनी जास्त वाकायला सांगितलं नाही, तुम्ही काय करायचे, तुम्ही श्वास घेणे, सोडणे आणि पोटाला खेचून ठेवणे या गोष्टी करायच्या आणि हळूहळूनी ब्रिदिंग ब्रीद आउट सोबत हळूहळूनी वाकायचं, हळूनी उभं म्हणजे सरळ व्हायचं. या पोझिशनलाही तुम्ही करू शकता. जास्त वाकायचं नाही सांगितलं, थोडंफार तुम्हाला बँड व्हायचं, श्वास सोडत आणि श्वास घेत सरळ जायचं. याच्याने तुम्हाला कमरेचा त्रास असेल ना तो पण आणि तुमचा पोटाचा घेर जास्त असल्यामुळे तुम्हाला कमरेला त्रास हा होतोच होतो. पोट कमी केला की तुमचा ऑटोमॅटिक कमरेचा त्रास पण कमी होतो. पण हा जास्त काही मेजर इश्यू असेल तर मग डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्ही गोष्टी फॉलो करू शकता. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. या एक्सरसाइज तुम्हाला सकाळी खाली पोटाने केल्या तर जास्त फायदा भेटतोच प्रत्येक एक्सरसाइजचा. नाही वेळ आहे तुमच्याकडे तर जेवणाच्या नंतर तुम्ही 2 तासांनी या एक्सरसाइज केव्हाही करू शकता. तर डाएट घेणं पण आवश्यक आहे, खाण्यावरती कंट्रोल करणं पण आवश्यक आहे. दिवसातनं 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं छान आणि छान डाएट पण घ्यायचा आणि ह्या डेली एक्सरसाइज करायच्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.